क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर। इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं। जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274। हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. आता
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरात बंदर जेटी परिसर येथे आज 21 जूनला सकाळपासूनच एखाद्या लष्करी छावणीतील कार्यक्रमासारखीच लगबग सुरू झाली. याला कारण होतं ते आंतरराष्ट्रीय योग दिन 2024 निमित्त एका विशेष कार्यक्रमाचे. मालवण शहरातील बंदर जेटी येथे आज NCCचे 58 महाराष्ट्र बटालियन व सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय NCC विभाग यांच्या वतीने व NSS विभाग यांच्या साथीने आयोजित एका कार्यक्रमात भारतीय आर्मीचे ऑफिसर्स तसे NCC commanding officer व प्रशासकीय अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. मालवणवासियांना आज 21 जूनला किल्ले सिंधुदुर्गला साक्षी ठेवून व आर्मीच्या नियंत्रणाखाली हा भव्य योग दिन कार्यक्रम अनुभवता आला. कमांडिंग ऑफिसर कर्नल दीपक दयाल, सुभेदार मेजर दिनेश गेडाम, मालवण नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष जिरगे, नायब तहसीलदार श्री कोकरे, सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य श्री कैलास रापते, छात्रसेना विभाग प्रमुख लेफ्टनंट प्राध्यापक M. R. Khot यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. योग शिक्षिका सिद्धिश्री माणगावकर व केतकी सावजी यांच्या मार्गदर्शनाखाली योग सत्र संपन्न झाले. या कार्यक्रमात प्रारंभी सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय छात्रसेना विभाग प्रमुख लेफ्टनंट प्राध्यापक M. R. Khot यांनी उपस्थित मान्यवरांचा परिचय करून दिला व त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे आणि उपस्थित सर्वांचे स्वागत केले. मानवी जीवनात योग साधनेचा फायदा हा शारीरिक व मानसिक तंदुरुस्तीसाठी महत्त्वाचा आहे, असे प्राध्यापक M. R. Khot यांनी स्पष्ट केले आणि मालवणात 21 जून हा योग दिन साजरा करताना सर्वजण एक वेगळा उत्साह अनुभवतील असा विश्वास व्यक्त केला. यानंतर योग शिक्षिका सिद्धिश्री माणगावकर यांनी प्रथम ओंकार ध्वनीचे उच्चारण करवून घेतले आणि गुरुवंदना सादर केली. त्यानंतर उभ्या आणि बैठक स्थितीत विविध योगासनांचे प्रात्यक्षिक करण्यात आले. योग शिक्षिका सिद्धिश्री माणगावकर यांनी या दरम्यान प्रत्येक आसनाची तंत्रशुद्ध पद्धत व महत्त्व समजावून सांगितले. यानंतर अनुलोम विलोमचे प्रात्यक्षिक झाले व कपालभातीची माहिती देण्यात आली. उपस्थित प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, प्राध्यापक वर्ग, NCCचे विद्यार्थी विद्यार्थिनी, कट्टा येथील वराडकर प्रशालेचे विद्यार्थी, मालवणवासीय तसेच विविध राजकीय सामाजिक मंडळांचे प्रतिनिधी, डॉक्टर्स, वकील, व्यावसायिक या सर्वांनी या योगदिन कार्यक्रमातील योग प्रात्यक्षिकांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या समारोपाला लेफ्टनंट प्राध्यापक M. R. Khot यांनी आरोग्य पसायदान सादर केले आणि या योगदिन कार्यक्रमातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि बंदर जेटीवर आयोजित कार्यक्रमाला सहकार्य केलेल्या मालवण नगर परिषद प्रशासन व उपस्थितांचे आभार मानले.